आशाताई बुचके.
महाराष्ट्र राज्य आराध्य दैवत शिवछत्रपतींना मानवंदना करून आज खऱ्या अर्थाने प्रथमतः आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करते की आपल्या सर्वांना माझी वाट पाहावी लागली. परंतु ज्यावेळी एखादं काम झालेलं असतं आणि आम्ही कधी कधी विचार करतो की जे झालंय त्यापेक्षा ज्यांचं करायचं आहे त्याला प्रायोरिटी द्यायला पाहिजे, त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. आणि म्हणून आज मला खरंच माहीत नव्हतं की आजचा कार्यक्रम तुमचा आहे म्हणून, कारण पक्षाची बैठक लागली, काल संध्याकाळी फोन आले, दादांनी बैठक लावली 6 जिल्ह्यांची, सोलापूरपासून कोल्हापूरपासून सगळ्या. आणि त्याचबरोबर कलेक्टर साहेबांना भेटायचं होतं जे नानांनी सांगितलं, पण इथे यायला अगदी तारेवरची कसरत करून 3-3 लोकांनी गाड्या हातात घेतल्या. अगदी अमोलभाऊ भुजबळपासून, बिचारा तो नवीन ड्रायव्हर आहे त्याच्यापासून बदल ड्रायव्हर, पण काय होणार होतं, कारण आळंदी जसं निघालं कमिशनर ऑफिसपासून कलेक्टर ऑफिसपासून तेव्हापासून आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलो. खूप प्रामाणिक प्रयत्न केला, 6:45ला तर कलेक्टर साहेबांचाच मी रिमार्क्स घेतला आणि म्हणून इथे यायला उशीर झाला. खास करून या ठिकाणी शेलार साहेबांचं कौतुकही केलं पाहिजे, त्यांच्या डिपार्टमेंटचं, आणि त्यांचे पण आभार मानले पाहिजे की आज ते एवढ्या उशिरा त्यांना पुण्याला जायचंय, उद्या त्यांना देखील, कारण ड्युटीमध्ये काय एक्सक्यूज चालत नाही, तर जर तर चालत नाही, ते काम त्या वेळेवर झालं पाहिजे. परंतु आज ते देखील या ठिकाणी आपल्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्या सोबत, कारण कर्ता कसा असावा त्याची कास धरून खाली चालणारे असावे, तेव्हा तुमच्यासारख्यांना न्याय मिळवून देता येतो डिपार्टमेंटकडनं आणि विश्वास टिकतो. त्यांचे दोन्ही या ठिकाणी आलेले पोलीस कॉन्स्टेबल ज्यांनी आपल्याला मदत केली, त्याचबरोबर या ठिकाणी संतोष नानांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. अमोल भाई उद्या संधी मिळाली असती तर नक्की केलं असतं, पण उशीरच इतका झालाय, कमीच आटोपतं घ्या सारखं सांगतेय, पण माझं लक्ष माझ्या महिलांकडे लागलंय, एवढा उशीर झालाय. आणि आज हा आनंद साजरा होत असताना माऊली असेल, खरं म्हटलं तर भाऊ तुम्हाला बोलायचे, तुम्ही संधी द्यायला पाहिजे होती, आपण दुसऱ्या वेळेला नक्की कार्यक्रमात तुम्हाला बोलायची संधी देऊ आणि साहेब ती संधी घेतल्याशिवाय राहणार नाही. सगळे आपण सर्वजण कष्टकरी ज्यांनी चॅम्पियन कंपनी ही देशातली नावाजलेली असणारी कंपनी आहे आणि खऱ्या अर्थाने एवढ्या मोठ्या कंपनीचा चौगुलेंसारखा करता त्याचा जगाभरात प्रसिद्ध, जगाभरात प्रसिद्ध. या चॅम्पियनमध्ये या कंपनीच्या रेस्ट हाऊसला शेलारसाहेब स्वतः बाळासाहेब ठाकरे सुद्धा येऊन थांबलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी त्याला त्या चॅम्पियन कंपनीला खऱ्या अर्थाने प्रसिद्धी आणि साथ दिलेली होती. आणि म्हणून मी त्यांची एक छोटीशी अनुयायी आहे.
माझ्यासारखीनी ज्यावेळी तुमच्यासारख्या लोकांचं मी नेतृत्व पहिल्यांदा करत नाहीये कामगारांचं, कारण मोदी स्टोर ज्याच्यामध्ये माझे मिस्टर स्वतः होते, 96ला जेव्हा बंद पडली, मी डिपार्टमेंटची मुलगी आहे. डिपार्टमेंटला कधीच कळत नाही की संप काय असतो, कारण संप नसतोच, कधी सुट्टी नाही, संपही नाही, आनंद नाही, दुःखही नाही. कारण सणाच्या दिवशी दिवाळी दसरा साजरा होत असताना आमचे पप्पा कुठेतरी बंदोबस्ताला, कुठेतरी कागदावर झोपलेले, रात्रीचा बंदोबस्त, कुठेतरी पेपर टाकून झोपायचं स्टेशनवर, कुठल्या तरी एखाद्या ठिकाणी जिथे संवेदनशीलता आहे सांभाळलं पाहिजे, असं आमचं आयुष्य गेलं. त्यामुळे डिपार्टमेंटच्या वेदना काय ते डिपार्टमेंटची मुलंच सांगू शकतात. त्यामुळे त्यांच्या वेदना कळणार नाही. पगार काही फार मोठा नाही आणि त्याच्यातच सगळं करायचं आहे. आणि प्रतिष्ठा फार आम्हाला तरी अभिमान कसला की पप्पांसोबत जो लहानपणी बाहेर पडलो की लोक सलाम करायचे, तो काळच तसा होता. जर विचार केला तर त्यावेळी आम्हाला खूप प्राऊड फील व्हायचं, आम्हाला खूप खूप असं वेगळं वाटायचं की आम्ही डिपार्टमेंटची मुलं आहोत. पण जेव्हा सणासुदीला पप्पा घरात नसायचे ना, सगळे उठ्ठ लावून आंघोळ्या घालून आई बाबा बरोबर बाहेर पडायचे ना, आम्ही त्यांच्याकडे बघायचो, त्यावेळी खूप वाईट वाटायचं. आणि म्हणून डिपार्टमेंटच्या कुटुंबामध्ये कधी तुम्ही बघा, त्यांच्याकडे लवकर तुम्हाला आनंदाचे क्षण पाहायला मिळणार नाही. तुम्ही शिस्तीचा कमीपणा बघाल, पण जगाला शिस्त लावता लावता आपली शिस्त बिघडून जाते. अशा डिपार्टमेंटच्या सहकार्याने आज आपण ही लढाई जिंकलेलो आहे. मला हे सांगणं अत्यंत गरजेचं आहे, कारण कायद्यात बसून कायद्यावरचा विश्वास तुमच्या सर्वांनी जो गमावला होता तो मला परत मिळवून द्यायचा होता शेलाचा. आणि त्यासाठी प्रामाणिक व्यक्तीची गरज पण लागते की कुठे काय करावं याचा तारतम्य ज्या अधिकाऱ्याकडे असेल, ज्या डिपार्टमेंटच्या व्यक्तीकडे असेल, तो नक्की गरीबाला न्याय देणं. मोठे तुमच्याकडे असे येतील तसे येतील, त्याच्याबरोबर काय मला माहीत नाही, पण गरीबाला न्याय देण्याची भूमिका ठेवली, आयुष्यात कमीत कमी दुःख तुमच्या दारी येणार नाही, असंच आम्हाला शिकवलं आजीनी. आणि त्यामुळे आम्ही घडलो आणि म्हणून आम्ही लोकांना ते सांगतो. या ठिकाणी पत्रकारिता की जसं वाणी साहेबांचं आम्ही म्हणतो की जिथे कुठे दुःख असं दिसलं, कुठे अशी घटना घडली, चुकीचं वाटलं, तर आज त्यांनी मला काल एक जबाबदारी सांगितली होती की ओतूरला पेशंट आमच्याकडे आलं, एक 4 वर्षाची मुलगी तुम्ही पाहिलं असेल 2 दिवसापूर्वी परवा रात्री, तर 12:30 वाजता तिला आईबाबाच्या मध्ये झोपली होती आणि तिला सर्पदंश झाला, सापाने चावलं. ती जराशी कुणकुण केली आणि परत तशीच झाली, रडली ओरडली काहीच नाही.
पण जेव्हा तिच्या बाबांनी बघितलं, त्याला आईने जवळ घेतलं आपलं झोपेतच ओढून, पण तो तिथे असणारा नाग दिसत होता आणि म्हणून त्यांच्या लक्षात आलं की चावलाय आणि मग तिला घेतलं आणि गेले. पण त्यावेळी आमच्या डिपार्टमेंटने जे आरोग्य खातं चांगलं काम करतं म्हणतो आम्ही, आम्हाला अभिमान वाटतो, आम्ही त्यांच्याकडून करून घेतो. त्या ठिकाणी तिच्यावर प्रथम उपचारासाठी PSC असते, तिथे त्या पद्धतीने ट्रीटमेंट मिळाली नाही. कारण काही सांगतील नवीन हॉस्पिटल होतंय, काय होतंय तिथे, RH होतंय ते माहीत नाही. स्टाफ आहे आमचा, MO आहे तो त्या ठिकाणी त्यांचा सहयोगी आहे. मग त्या ठिकाणी तिला फर्स्ट ट्रीटमेंट मिळायला पाहिजे होती, ती मिळाली नाही. तिला त्यांनी दुसरीकडे न्यायला लावलं आणि ती दगावली. ती मुलगी आपल्यात राहिली नाही. एवढी गोड, एवढी सुंदर मुलगी. वाणी साहेबांनी काल ती गोष्ट माझ्या कानावर घातली. आज मला कुठल्याही परिस्थितीत सीओनकडे, आणि इथे DHO आले संध्याकाळी, मी सकाळी 12 वाजता त्यांना कळवलं, पण ते संध्याकाळी 6, 6:30ला इथे आले ओतूरमध्ये, आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी. आता कारवाई काय होती उद्या कळेल, उद्या पेपरला पण बातम्या येतील. परंतु चूक ही चूक आहे, त्याला माफी नसते. योग्य वेळी जर तुम्ही थोडंसं दक्षता घेतली तर निश्चितपणाने कोणाला तरी जीव वाचवू शकता, कोणाला तरी न्याय देऊ शकता. आणि त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल 2 दिवसापूर्वी, आत्ताच परवा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे जलसंपदा खातं आहे आणि त्या खात्याचा निर्णय तसं पाहिलं तर लोकसभेच्या आधीच झाला होता वाणी साहेब, परंतु लोकसभा लागल्यामुळे, आचारसंहिता लागल्यामुळे जो GR, जो परिपत्रक निघालं ते कलेक्टरांना बंधनकारक होतं की ते परिपत्रकानुसार शेरे कमी करायचे, ज्याच्यासाठी 25-30-30 वर्ष धरणं उभी राहिली. आपला तालुका तर संपूर्णपणे धरणांचा तालुका आहे. मग जुन्नर, खेड, आंबेगाव असे बघितले तर 1 नंबरला आपण आहोत. आणि त्याच्यात बघून मला जरा दिलासा आला, तो परिपत्रक बघितलं, काढलं आणि विचार केला की अरे हा सप्ताह 2024चा साजरा झाला पाहिजे, आपल्या तालुक्याला अत्यंत गरज आहे. म्हणून मी कालच तहसीलदार साहेबांना पत्र दिलं, कारण ते उपोषण सोडवलं. 3 दिवस तिथे पठारावरचा आपला एक बंधू तिथे बसला होता, त्याचं उपोषण सोडवलं संध्याकाळी व्हिडिओ आणि आम्ही, आणि त्याचवेळी मी साहेबांना पत्र दिलं की साहेब मग आम्हाला कॅम्प लावून द्या, आम्हाला याचा कॅम्प लागला पाहिजे, कारण 25-25, 30-30 वर्ष तुमच्यासारखे सगळे धरणग्रस्त ज्यांची जमिनी गेल्या आहेत, ज्यांच्या गेल्या नाहीत म्हणजे संपादित झाल्या नाहीत किंवा चुकीच्या पद्धतीने शेरे पडले, ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त व्हायला पाहिजे, त्या होत नाही. त्यांनी तुम्ही विचार करा, सोपं नाही आहे. तुम्ही 12 पासून परेशान आहात, 12ला तुमची चॅम्पियन बंद झाली, 12 पासून 24 उजाडला, 24 उजाडला की नाही, 12 वर्ष एक तप तुम्ही घालवला. आता तुम्ही विचार करा, तप तुम्ही घालवलं सोपं नाहीये. शारीरिक, आर्थिक आणि मानसिक छळ होतो ना, तो मरणदायी वेदनांपेक्षा जास्त असतो.
आणि हे 96ला आम्ही, कारण आम्ही डिपार्टमेंट आहोत, आमचा कधी संप नसतो, काय साहेब आपल्याला काय संप बिंप नसतो, त्यामुळे आम्ही त्या संस्कृतीत वाढलेलो. परंतु आम्ही संप बघितला की बाबा इकडे मिस्टर बुचके यांची कंपनी बंद झाली, मोदी स्टोन बंद झाला, कालिदास कोलंबकर ते पण त्यांच्याबरोबरच होते, ते आमदार आहेत, मंत्री झाले, त्यांचे ते पण होते. असे खूप सारे लोक, 2000 कुटुंब त्यावेळी वाऱ्यावर आले. त्यावेळी त्यांचं नेतृत्व मी केलं. परंतु जमीन जी होती ती बीपीटीची होती, त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला जमीन विकून न्याय मिळाला नाही. आपण खूप संघर्ष केला, आपण खालचे दोन्ही टेबल जिंकलो, म्हणजे कामगार क्षेत्राचे दोन्ही ताडदेवला ऑफिस तिकडे जिंकलो सगळं, पण वर जाऊन आपण हरलो. मी तेव्हा पण असा जागा केला हायकोर्टाच्या बाहेर की मला दुसऱ्या दिवशी राज्याचे असणारे चीफ सेक्रेटरी म्हटले, तुम्ही बाहेर कसे ताई, तुम बाहर कैसे, तुमने तो कल इतना हंगामा किया. मी म्हटलं की वहां पे जो बैठा है वो आदमी है ना, इंसान है ना, म्हणजे जो न्याय देवता म्हणून तिथे बसलेला जज जो आहे तो हाडामासाचा माणूस आहे. आम्ही 2 बेंच जिंकलो, आम्ही कामगार 2 बेंचला जिंकलो. ताडदेवला आपलं ऑफिस होतं, त्या ठिकाणी आम्ही 2 ठिकाणी जिंकलो. आमच्या अपेक्षा होत्या की आम्ही आता हायकोर्टात पण केस जिंकणार आणि तिथे आम्ही हरतो, त्याचा आक्रोश मी करते. त्यावेळी सुद्धा मीडिया असाच आला होता 97ला, आणि त्यावेळी सुद्धा खूप सगळीकडे माझी म्हणजे मी केलेल्याबद्दल दुसऱ्या दिवशी मी आतमध्ये असेल असं सगळं झालं होतं. पण मला माहीत नाही, मला काही त्यावेळी आतमध्ये टाकलं नाही, पण मी त्यावेळी पण मी अशीच बोलली होती की तिथे बसणारा माणूस आहे तो विकला जाऊ शकतो, हे मी त्यावेळी वक्तव्य केलेलं आहे. आणि आक्रोश इतका होता की जनतेच्या आक्रोशापुढे दुसरं काही मोठं नसतं. आणि ते माझ्याकडे माझ्याकडे तो अनुभव होता. दुसऱ्यांदा परत ही आपली घोड्यांची नसची कंपनी आहे, त्या कामगारांचा पण प्रश्न आला होता. माझ्याकडे टाटा मोटरचे पण कामगार येतात, माझ्याकडे महिंद्रा चाकणचे पण कामगार येतात, त्या त्यावेळी मी ते प्रश्न सोडवत असते. त्यामुळे अभ्यास होतो. अभ्यास तुमचा, जसं साहेबांनी सांगितलं की मला अडचण आली की मी प्रत्येक ठिकाणी सल्ला घेत असते. मग आज ज्यावेळी मला काही अडचण कायद्याची वाटली तर मी माझ्या कन्येला फोन करते, बेटा हे असं असं आहे, ह्याच्यात तुझं काय मत आहे. जसं साहेबांनी सांगितलं तर ॲडव्होकेट ज्योती बुराफे ह्या तातडीने मला तिकडून कळवतात, कारण तिने 10 वर्ष हायकोर्ट गाजवलंय, तिने सिव्हिल कोर्ट गाजवलंय आणि आता ती अबुधाबीची जनरल मॅनेजर पण झाली. एवढ्या झपाट्यात कोणी होत नाही, टिंग लावून बघतात त्यावेळेला एवढी मोठी पोस्ट मिळते. तर RBI संग ती आता काम करते, कारण ती बँक अबुधाबी आता ती पण डबघाईला आली म्हणून त्याचा ताबा त्यांनी घेतला. परंतु आता वसुल्या करायच्या, तिने आता त्या दिवशी 12 कोटीच्या इमारतीच्या चाव्या तहसीलदारांनी आणि तुमच्या डिपार्टमेंटने औरंगाबादमध्ये दिल्या आहेत. असे कितीतरी प्रॉपर्ट्या तिने आता गेल्या वर्षभरात मिळवून दिल्या बँकेला. आणि म्हणून तिचा सल्ला घेणं, मंत्रालयात जे आपले संबंध आहेत त्या माध्यमातून तिथले असणारे कक्ष अधिकारी, त्या खात्याचे लोक यांच्याकडनं माहिती घेणं, कधी कधी आपल्या पत्रकार मित्रांकडनं पुण्याकडनं माहिती घेणं. मला कुठली गोष्ट कळली की मला जिज्ञासा असते, आवड आहे मला की मला न्याय द्यायला, म्हणजे कोणाचं तरी काम झालं आणि त्या ताईच्या चेहऱ्यावरचा आनंद मला रात्री झोपल्यानंतर खूप छान वाटतं की मी आज काहीतरी, मी स्वतःलाच प्राऊड करते की मी आज या ताईचं, या दादाचं हॉस्पिटलमध्ये हे ऑपरेशन केलं, ते ऑपरेशन केलं. आता नुकतंच 2 दिवसापूर्वी 12वीची विद्यार्थिनी आहे जगताप, पुरंदरची, तिची आई मला शोधत आली गेल्या महिन्यात आणि तिने सांगितलं की मला कोणीतरी सांगितलं की ताईकडे गेलात तर तुमचं काम होईल. 12वीची विद्यार्थिनी 12वीची परीक्षा दिली आणि छेद आहे, म्हणजे होल आहे, तिला हार्टच्या होल आहे. मी म्हटलं 12वीला गेली ती मुलगी आणि तुम्ही आतापर्यंत प्रयत्न नाही केले? म्हणजे नवरा गेला बाळ सोडून, लहान तिच्या लहान भाऊ आणि ती पोरगी, आणि म्हणे मग मला रोज दिवसभर काम करायचं तेव्हा पोट भरायचंय, कसं करणार? त्या मुलीचं ऑपरेशन झालंय, मी अजून भेटायला नाही गेली त्या, पण सूर्या हॉस्पिटलला ती मुलगी आहे आणि तिचं ऑपरेशन सक्सेस झालं. अशी अनेक अनेक ऑपरेशन मी माझ्या आयुष्यात 34 वर्षात केली आणि मला अभिमान आहे, मी जयवंतीबेन मेहता यांची कार्यकर्ती, कारण त्या खासदार असताना त्यांच्यासोबत मी फार लहान होती, 18-19 वर्षाची. आवड म्हणून लोकांना वाटायचं हिच्यामध्ये गट्स आहे, ही जरा अशी धमकी आहे, जरा तिला आहे तिच्या डेअरिंग, म्हणून प्रत्येक अन्याय झाला का बोलवायचे, त्या मला सोबत ठेवायच्या आणि त्याचा आता समाजकारणात फायदा होतो. आणि म्हणून प्रामाणिकपणा करण्याची असणारी आपली दूरदृष्टी, असणारं अवलोकन, प्रॅक्टिकल नॉलेज याचा उपयोग करून मी प्रत्येक शिखर प्रत्येक ठिकाणी गाठण्याचा प्रयत्न केला. ग्रामीण भागात आली, शहरात राहणारी जन्माला आलेली मुलगी मोठी झाली, 13 वर्ष महामंत्रीकडून इथे आली, जन्मगावी आली, सासर माहेर आजोळ इथे आहे आणि इथल्या लोकांच्या संघटनेमध्ये त्यांच्या अशोक दिवरे साहेबांनी मला ओढलं. मी डेलिगेशन घेऊन यायची, ते म्हणायचे ताई तुमच्यासारख्या लोकांची गरज इथे आहे, परप्रांतीयांसाठी एवढं मुंबईमध्ये करता, पण स्वतःच्या जन्मगावी करा. आणि आता लोक म्हणतात अरे ताई तुमच्यापेक्षा ज्युनियर लोक मंत्री झाले, ती विद्या ठाकूर झाली, ही झाले, तुम्ही तर इथे तशाच राहिल्या. मला त्यावेळी खरंच कुठला तरी कोपरा असा दुखावतो, वाटतं. आयुष्यात पैसा तर काही बघितला नाही, माझ्या तर काही संपत्ती नाही, कुठली काही प्रॉपर्टी नाही, पण मी आयुष्यभर देण्याचं काम केलं, दातृत्वाचं काम केलं आणि त्याच्यातून आनंद मिळवला, माणसं मिळवली. एवढंच.
माझ्या जिल्ह्यात माझ्या पदरी आलं. पण असं वाटतं की जिल्हा परिषद सदस्य म्हणून 4 वेळा तुम्ही मला निवडून देता आणि वेगळ्या वेगळ्या ठिकाणून निवडून आल्यानंतर मी न्याय द्यायचा प्रामाणिक प्रयत्न करते. सातबारा जिल्हा माहीत नाही, आट माहीत नाही, ती महिला एवढं सगळं इथे ग्रामीण भागात येऊन करते, मग त्या महिलेला आमदारकीसाठी का बरं अडवलं जातं? तिला का तिचा विचार होत नाही? तिला का बरं पाठवलं जात नाही? मी जर त्या सभागृहात गेले आणि मला पुन्हा पुन्हा व्हायचं नाहीये, मला एकदाच का व्हायचंय, तर जिल्हा परिषद सदस्य काय करू शकतो हे दाखवण्याचं काम एक महिला, विरोधात असणारी, सत्तेत नसणारी, विरोधात बसणारी बाकावर, पण ती जर जिल्हा गाजवू शकते, महाराष्ट्र गाजवू शकते, तर तिला जर संधी दिली आणि ती विधानसभेच्या त्या दालनात गेली तर निश्चितपणाने दिल्लीचं तख्त हलवू शकते. एवढी ताकद.
आशाताई आगे बढ़ो, आशाताई आगे बढ़ो, आशाताई आगे बढ़ो. अब की बार आशाताई आमदार, अब की बार आशाताई आमदार, अब की बार आशाताई आमदार.
आता त्यांनी सांगितलं नानांनी तुम्हाला की ज्या ठिकाणी त्या तालुक्यात गेल्यानंतर आपल्या राज्यातल्या गाड्या, आपल्या महाराष्ट्रातल्या गाड्या, आपल्या इथल्या गाड्या, त्यात 9 गाड्या आपल्या होत्या आणि त्या पिकअप मालाने भरलेल्या होत्या. 33 लाखाचा माल होता. किती? 33 लाखाचा माल होता. आणि तो पोरगा बिचारा जीव काढत होता. तो जरा असा माझ्यासारखा भेटावलेला असेल, आमच्या मड साहेब, तुम्ही जरूर भेट द्या वाणी साहेब, आणि त्याला विचारा, ह्याच्याकडे तिकडची बातमी पण आहे, ते ऍक्सिडेंटचं वगैरे सगळं आहे ना, तर भैयाकडे गुजरातची न्यूज पण आहे, ती आपल्याकडे रेकॉर्डेड आहे. तर मी त्यांना जेव्हा प्रयत्न केला तर ते देसाई म्हणून आमदार आहेत त्या विभागाचे, पारडीचे, त्या परिसरातले, आणि तिथे जो मेन बाजार आहे तिथे प्रत्येकाला पोचायची घाई असते, ते काही जाणून बुजून करत नाही, परंतु माझा माल कसा पहिला जाईल, जसं इथे कारखान्यावर गाडी कशी आतमध्ये पहिली जाईल आणि कधी मी माझा माल उतरेल, अशा पद्धतीने तिथे स्पर्धा असतात. आणि त्याच्यामध्ये महिनाभरात जवळजवळ 10-12 ऍक्सिडेंट झाले, लोक मेली आणि त्यामुळे तिथली लोक चिडली आणि त्यांनी ही कारवाई पोलिसांना करायला भाग पडलं. पोलीस काय आवडीने करत नाही, त्यांना ते आलेल्या आदेशाचं त्यांनी पालन केलं. आणि मी त्यांना म्हटलं की देखिए, आपका वहां पुलिस स्टेशन के लोग 10-10 हजार रुपया मांगते, लाख रुपया कहाँ से लाएंगे ये लोग, और उनका माल खराब हुआ तो 30-33 लाख का नुकसान होगा, वो अलग से. अगर आप नहीं छोड़ेंगे, आप अगर उनको नहीं छोड़ेंगे तो एक बात ध्यान में रखिए कि आपके लोग भी हमारे यहाँ आते हैं, आपके गुजरात, बिहार, यूपी से हमारे यहाँ भी गाड़ियां आती है, फिर हमको उन पे अटैक करना पड़ेगा.
माझ्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता हो ताई. जेव्हा घरावर संकट येतं तेव्हा बाई काही बघत नाही दुसरं काही. तसं माझ्या तालुक्यात माझ्या इथल्या गाड्या पकडल्यात, माझ्या शेतकऱ्यांचा माल पकडलाय, माझ्यासारखी काय काय शोधावं, कोणाला शोधावं? मी घाटकोपरच्या माझ्या एका कार्यकर्त्याला गुजरातच्या फोन केला, त्याला विचारलं हे पारडी कुठे आहे, काय आहे, त्या पोलीस स्टेशनचा नंबर काय, आणि विशाल कुच नाव आहे त्याचं, तो युवा सेनेचा अध्यक्ष आहे, तो माझ्यासोबत मुंबईत आला का असतो, त्याच्या चुलते माझ्याबरोबर 40 वर्ष काम करणारे आहेत, 35 वर्षापासून. त्यामुळे मी तातडीने फोन करते, कारण माझं तिथे जे कनेक्शन आहेत अहमदाबादला कुठे कुठे सुरतला कुठे पण जायचं असेल तर आपल्याकडे जे मुलुंड घाटकोपर ईशान्यमधले जे लोक आहेत त्या लोकांना ताबडतोब फोन करून तो नंबर आपण काढायचा प्रयत्न केला आणि आपल्या एका कार्यकर्त्याने तो काढल्यानंतर त्याच्यावर सुद्धा तो फोन लागेना, म्हणून मग शेवटी त्यांना घ्यावं लागलं, त्यांच्याशी बोलावं लागलं. पण ते मान्य करायला तयार नव्हते की हमारे लोगों ने मैडम आपको गलत इन्फॉर्मेशन मिली है, आपको गलत बता रहे हैं आपका कार्यकर्ता, हमने कोई पैसे की डिमांड नहीं की. मैं बोला आपने नहीं की तो वो तो उनको आपने बाजू में रखा है, मोबाइल उनके हाथ में नहीं है, उनको हेल्प के लिए कौन आएगा? मगर आप अगर आज हमें मदद करते हो, हम आपके लिए हमेशा मदद करेंगे. अगर ऐसा नहीं हुआ, मेरे किसानों का नुकसान हुआ, उनको तकलीफ हुई, तो यहाँ पर हम गुजरात, बिहार, यूपी की कोई भी गाड़ी जाने नहीं देंगे. बोले ऐसा मत करो मैडम, मैं अभी कुछ रास्ता निकालता हूँ. आम्हाला वाटलं कसला रस्ता काढतोय, आपण इथून बोलतोय, तो तिकडून बोलतोय, नुसतंच बोलतोय, काय होईल का नाही माहीत नाही, पण प्रयत्न तर प्रामाणिक केला होता. पण अर्ध्या तासाने आम्हाला रिप्लाय आला की फक्त 400-400 रुपये आणि त्या गाड्या सगळ्या आपल्याकडच्या आहेत. 9 गाड्यांच्या शूटिंग बिटिंग त्या पोराने सगळं पाठवलं आपल्याला आणि आपण ते पाहिलं ना, आम्हाला एकच समाधान वाटलं की काय का होईना आपल्या गाड्या सोडल्या गेल्या. आता आम्हाला तसं बोलावं लागलं, काय साहेब डिपार्टमेंटची पोरगी म्हणून एवढी तर कला यायला पाहिजे की नाही. ती आलेली आहे, अवगत आलेली आहे, डेअरिंग आहे. कारण पप्पा निघाले ना बंदोबस्ताला, का गुप्ती देऊन ठेवायची, उशी खाली ठेवायचं, आला ना बोक्सायचं, बघू पुढचं काय. म्हणजे डेअरिंग सांगतो की संकट आल्यानंतर जीवावर जेव्हा येतो आपल्या जीवावर, त्यावेळी आपला बचाव आपण करायचा असतो. आणि ते प्रत्येक महिलेला देवाने दिलेलं आहे, देवानेच दिलेलं आहे. बघा किती साधी भोळी बाई, एकदम कधी न बोलणारी, ती सुद्धा तिच्या घरातल्या धीरावर, कोणावर, मुलीवर, कोणावर संकट येऊ द्या, ती चौताळून कशी उठते आणि तिच्यात कशी रणचंडिका संचारते. तसं मला सुद्धा वाटतं की मी या तालुक्याची ताई आहे, मी आई आहे कोणाची तरी, मी कोणाची तरी ताई लागते. म्हणून तुम्ही लोकांनी आज हा कार्यक्रम ठेवला, तुम्हाला माझ्यामुळे खूप वेळ वाट बघावी लागली, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. आता आपल्याला सगळ्यांना जेवायचं आहे आणि वाणी साहेब कधीतरी अशा लोकांकडे जा की खरोखरच त्यांनी ही जी 12 वर्ष काढली ना, ती फार कठीण काढली. कारण 2000 ज्या वेळेला मोती स्टोन बंद झालं ना, तर कोणी हेल्परचे कामं पोरं करायला लागली, मुली वस्तू विकायला ट्रेनमध्ये फिरायला लागल्या आणि शेवटची स्टेपपर्यंत घरं पोचली ते मी पाहिलंय माझ्या डोळ्याने. आता आमचा फुलाचा बिझनेस, आमचं दुकानं होती दादर मार्केटला, आम्ही तरलो, आम्ही वेगळ्या वेगळ्या कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये याच्यामध्ये उतरवलं मिस्टर बुचक्यांना. पण ज्यांच्याकडे काहीच नसतं ना, जसं नाना म्हटले की माऊलींकडे होती जमीन वगैरे, असं ह्यांना विचार काय परिस्थिती असेल कुटुंबांना. खूप महिलांनी, जसं माझ्या खरोखरच जंगमताईंनी जेव्हा इथे बोलत होत्या ना, माझ्या पोटात तुटत होतं की जंगमताई सांगत होत्या की मी प्रामाणिकपणा नाही सोडला, मी कोणाचं सोनं खाल्लं नाही, कोणाचं नाणं खाल्लं नाही. अहो, ही ताई पण तुम्हाला हे सांगते की मी कधी कोणालाही फसवलं नाही. राजकारणात लोक टिकत नाहीत, पण मी माझा प्रामाणिकपणा, माझा करारीपणा तो दुसऱ्यासाठी. मी कुणावर रागवली असेल तर त्या माझ्या कार्यकर्त्याचं काम होत नाही किंवा माझ्या कुठल्या महिलेला सबलेला न्याय मिळत नाही, कुणावर तरी अन्याय होतोय त्याला न्याय मिळवून देण्यासाठी स्वतःसाठी कधीच काही मागितलं नाही. फक्त आता ही शेवटची संधी आणि शेवटचं मी मागणार आहे का एकदाच माझं स्वप्न कोणीतरी म्हणजे महिलांनीच हातात घ्यावं. मी नाही, तुम्ही आमदार होणार आहे आणि तुम्ही झाल्यानंतर तुम्हाला प्राऊड फील होणार आहे. तुमचं काही दुःख असेल तुम्ही माझ्या जवळ येऊन बसू शकता, मला सांगू शकता, मला कुठेही माझा हात धरून स्वतःचं काम मागू शकता की ताई तुमच्यासाठी आम्ही केलं बघा आता तिथे असं घडलं, चला हाताला धरून काम करून घेऊ शकता. एवढी हक्काची ताई, तिला एकदा संधी द्या आणि डिपार्टमेंटवर विश्वास ठेवा. सगळी माणसं सारखी नसतात, शेलारांसारखी आणि त्यांच्या सहयोग्यांसारखी लोक सुद्धा आहेत, म्हणून माणुसकी जिवंत आहे. आणि वाणी साहेबांसारखे पत्रकार आहेत जे सगळीकडे टिपत असतात आणि ज्याला न्याय देता येईल त्याला द्यायचा प्रयत्न करतात. कधी कधी काय होतं, तहानलेला विहीर शोधत असतो, पण इथे विहीर आहे तुमची ताई, ती तहानलेला शोधते आणि त्याच्यापर्यंत जाऊन त्याला पाणी पाजण्याचा प्रयत्न करते. परंतु तुम्ही गेलेले कष्ट, तुम्ही तुमचा जो प्रामाणिकपणा, 5 आणि 6 लाख छोटे नाही. इथे कोणाकडून जर 1000 रुपये घेतले तो 10 वेळा विचारतो, तू 4 दिवसाची वेळ दिली होती. वाणी साहेब, जे पैसे 15-20 हजार रुपये मिळणार होते तिथे आपण 5-5 6-6 लाख रुपये शांततेने थोडा वेगळा रीतीने केलं असतं. सीधी उंगली घी नाही निकलता तो टेढी करते, पण टेढे करते तो मग शेलार साहेबांना जरा म्हणजे त्रास वाटला असता की बाबा हे वाढलं प्रकरण. पण आपण कायद्याच्या चाकोरीत राहून सगळ्यांचं सहकार्य घेऊन, खास करून डिपार्टमेंटचं सहकार्य घेऊन या ठिकाणी त्या लोकांना द्यायला भाग पाडलं. अजूनही भविष्यात कधीही कुठला वेळ आणि प्रसंग आला, कुठलंही तुम्हाला संकट आलं तर तुमची ताई सदैव तुमच्यासाठी उभी आहे. या कामामध्ये गांजळे असतील, नाना असतील, नाना तर तुमच्या इथेच आहे पण ते ऐकायला नाही, त्यांना यायचं होतं. गांजळे असतील, माझे सगळे कार्यकर्ते, कधी तुम्ही हात द्या, म्हणजे आता भुजबळांना तुम्ही पाहिले, त्यांचं काम पाहिलं, असे सगळेच कार्यकर्ते तुमच्यासाठी सदैव. आता तुम्हाला कुमार केव्हापासून तो मोबाईल धरून उभा आहे, आमचे सचिन पांडेजी इथे आहेत, म्हणजे कोणालाही हात दिली ना तर तुमच्या मदतीला धावून येतील, आम्ही कुठे कमी पडणार नाही. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं कौतुक करतो. आलेल्या पैशाचा चांगला उपयोग करा, चांगला उपयोग करा आणि आलेल्या योजनांमध्ये जिथे जिथे तुम्हाला काही करावंसं वाटलं, भविष्यात तुम्हाला काही करायचं असेल तर मला सांगा, आम्ही नक्की तुमच्यासाठी मदतीचा हात देऊ. या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सर्वांनी माझा सत्कार केला, सन्मान केला, आपले आभार व्यक्त करते आणि आम्हाला तुमच्या ऋणात राहायला आवडेल एवढं सांगते आणि माझ्या शब्दाला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.